हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट आणि क्विक असे बनणारे momos आपण घरीच कसे बनवू शकतो. ते अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशीच टेस्ट या momos ची लागते. तर अगदी झटपट बनवून तयार होतात आणि घरगुती म्हणजेच अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतात. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात recipe साठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी ते घेतलेलं आहे बारीक किसलेलं गाजर, बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली कांद्याची पात, आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे, काळी मिरी वाटून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर सगळ्यात आधी आपण इथे momosसाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते 3 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल. आता हे सर्व जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी इथे पीठ मळत आहे. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण मैद्यामध्ये थोडं जरी पाणी जास्त झालं तर ते पातळ होईल आणि मग आपले momos आहेत ते व्यवस्थित बनणार नाहीत किंवा त्याचा शेप व्यवस्थित येणार नाही. तर इकडे बघू शकता आपल्याला घट्ट जसं आपण पुरीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याला आता आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ आहे ते व्यवस्थित भिजेल आणि एकजीव होईल. तर इकडे बघू शकता पीठ आहे ते मळून झालेलं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर आपलं इकडे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इथे स्टफिंगसाठी तयारी करून घेऊयात. तर सगळ्यात आधी पॅन गरम झाला की त्यामध्ये घातलेला आहे 2 ते 3 चमचे तेल. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेलं आलं आणि लसूण. हे तुम्ही इथे वाटूनही घेऊ शकता, मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. थोडंसं त्याचा कलर चेंज झाला की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे शिमला मिर्च, कोबी. तर आता आपल्याला हे दोन्ही आहे ते थोडंसं या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये घालायचं आहे गाजर. इथे मी गाजर किसून घेतलेला आहे, तुम्ही इथे बारीक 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 चिरूनही घेऊ शकता. गाजरही यामध्ये व्यवस्थित भाजून झालं की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे कांद्याची पात. तर इथे आपल्याला भाज्या आहेत त्या पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही आहेत, 50% असं थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. आणि ते मी घेतलेली आहे हिरवी मिरची. तर हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. तर थोडीशी तेलामध्ये भाजून घेतली आणि नंतर या स्टफिंगमध्ये मिक्स केलेली आहे आणि आता त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ.
मीठही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मिरेपूड, तेही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता की हे स्टफिंग आहे ते तयार आहे आणि थोडंसं क्रंच असेल तर momos खायला अजूनच टेस्टी लागतात. तर इकडे बघू शकता 15 मिनटं मी इथे हे पीठ आहे ते छान भिजवून घेतलेलं आहे आणि आता त्याला आपण एकत्र परत मळून घेणार आहोत, जेणेकरून ते पीठ आहे ते व्यवस्थित एकजीव होईल. आता आपल्याला त्याच्या छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पुऱ्या बनवतो त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे गोळे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी recipe कशी वाटली आणि जर व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा. तर इकडे बघू शकता आपल्याला जी पाती आहे ती व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तुम्ही ह्याला डायरेक्टही लाटू शकता आणि जर थोडंसं पीठ पातळ वाटत असेल तर थोडंसं मैदा लावून ती गोळी आहे ते तुम्ही लाटून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता की momos चा जे शेप आहे तो व्यवस्थित काही जणांना येतो, काही जणांना नाही येत. जर तुम्ही इथे आपल्याला शेप येत नसेल तर तुम्ही आपण नॉर्मल जसे मोदक बनवतो तशाच पद्धतीने केलेत तरीही चालेल, टेस्ट काही बिघडत नाही, सेमच राहते, फक्त शेप आपण मोदकासारखा करू शकतो. आणि जर तुम्हाला येत असेल तर ठीक आहे. तर इकडे बघू शकता की आपण momos बनवून घेणार आहोत. momos चे बरेच प्रकारे आपण momos बनवू शकतो. तर अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनेही तुम्ही इथे momos बनवू शकता. अगदी साधे आहे, झटपट असे बनवून तयार होतात. तर इकडे माझे सर्व momos बनवून तयार आहेत. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. तर वाफवण्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीला आपल्याला अगोदर खाली तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते momos शिजल्यानंतर चाळणीला चिकटणार नाहीत. तर आता यामध्ये सर्व momos ठेवून त्याला थोडासा तेलाचा हात वरून लावायचा आहे आणि आता आपल्याला हे आहेत ते 15 ते 20 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इथे पातेलं घेऊन त्यामध्ये पाणी उकळवलं ठेवलेलं होतं. तर इकडे बघू शकता की 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि इकडे momos आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत आणि शिजल्यानंतर त्याचा आकारही थोडासा मोठा झालेला आहे. तर बघू शकता की मस्त इथे आपले momos आहेत ते तयार आहेत. आहे ना एकदम सोपी recipe आणि एकदम झटपट बनणारी आहे. इकडे माझे सर्व momos बनवून तयार आहेत. आता आपण याला सर्व करूयात. अगदी गरमागरम momos आपले झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये घरच्या घरीच बनवून तयार होतात. तर तुम्हीही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा.
तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर recipe आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इकडे बघू शकता मस्त असे आपले परफेक्ट जसे हॉटेलमध्ये मिळतात तसेच momos घरीच बनवून तयार आहेत. अगदी झटपट बनणारी recipe आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका छानशा recipe सोबत. Thank you.